अण्णाभाऊ साठे, माता रमाई यांना प्रथमतः अभिवादन करून आज आमचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई व महाराष्ट्राचे अध्यक्ष जकाबा कांबळे यांच्या नेतृत्वाखालील kolhapur जिल्ह्याच्या वतीनं, Liberal Party of India Gavai गटाच्या वतीनं परवाच आमचे राष्ट्रीय नेते व निवडणूक आयोगाच्या नियमानुसार वीस जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष निवड केली. त्यामध्ये kolhapur जिल्हा व साताऱ्याचे आमचे मोठे बंधू, खरोखर साताऱ्याचा बुलंद आवाज संजय गाडे तात्या यांचा सत्कार तो kolhapur जिल्ह्याच्या वतीने ठेवला. खरोखर सांगायचं झालं, काम करत असताना गाडेसाहेब या कार्यक्रमात उपस्थित असलेले आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक पी एस कांबळे सर, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रीय संघ उपाध्यक्ष भाऊसाहेब काळे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र संघटक यशवंत कांबळे, त्याचबरोबर जिल्हा सरचिटणीस भीमराव कांबळे, आता त्यांची नूतन या अध्यक्ष निवड झाली कार्याध्यक्ष आर एस कांबळे. तर आता एक सांगायचं तुम्हाला, मी ज्यांच्या नेतृत्वाखाली काम केले, मग पी एस कांबळे असतील, आमचे देशमुख सर असतील, आज खरोखर मला भारावून गेलं, माझ्या आईचा सत्कार केला. खरोखर माझ्या आई आता वडील हयात नाहीत, आई वडिलांनी देखील कधी मला विचारलं तू काय करतोस किंवा संध्याकाळी किती वाजता घरी आलास. मी सुरुवात केली आठवडे गटातनं, अजून देखील प्राध्यापक शहाजी कांबळे तुम्हाला माहिती असतील. म्हणजे आईची आठवण कुठे गेली त्यांनी काढली अशी नाही. आईच्या आता मला झुणका भात पाहिजे. कधी आईने आमच्या मी मोर्चाला निघाले आणि माणसं दहा येणार आहेत, कधी मी घरात काय आहे देखील विचार केला नाही. मी आज एक चळवळीच्या जीवावरती माझा मुलगा बी ए सिव्हिल करू शकलो का त्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अत्यंत माझे देशमुख सरांच्या पी एस कांबळे सर असतील, मला जिल्हाध्यक्ष होत असताना देशमुख सरांनी देखील खरोखर मला एक मोठेपणा माझ्या जिल्ह्यात आहे. तिथं स्टेजवर बसलेले माझे मित्र आर एस कांबळे, भीमराव कांबळे असतील आणि आमचे भाऊ काळे देखील ज्येष्ठ होते, त्यांची देखील जिल्हाधिपती होण्याची हे होते, पण त्यांनी ते मोठेपणा दौराने मला म्हणजे पांडुरंग कांबळे जिल्हाध्यक्ष करायचं केलं पाहिजे. खरोखर काम करत असताना नव्या जुन्याला घेऊनच काम सगळ्यांचा हे करूनच मी काम करतोय. कधीही कुणाला मी साईडला ठेवून असं कधी काम केलं नाही आतापर्यंत इतिहासात. काम करत असताना मार्गदर्शक झाला मग पी एस कांबळे सर असतील, आर एस असतील, भीमराव कांबळे असतील, आमचे भाऊसाहेब काळे असतील. आज आम्ही देशमुख सरांच्या घरात देखील आम्ही अजून देखील प्रेम करतोय. बा समेट घडायला पाहिजे त्याला आमचं काही दुमत नाही, पण त्यांनी यावं अशी आमची देखील अजून अपेक्षा आहे सर. तर त्या मताशी आम्ही ठाम आहेत, पण ते जवळ येण्याच्या मार्गावर नाही आहेत. आणि काम करत असताना तात्या एक सांगायचं असं मला आहे, ज्यावेळी पक्षाचा आदेश येईल त्या पक्षाचा आदेश देखील मी मानतो. समजा नेत्यांनी ठरवलं आघाडी कुणाची करायची नाही तर आम्ही करणार नाही. स्वबळा देखील आमची लढाई ताकद आहे. दोन हजार बाराला आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघात एक मागासवर्गीय पंचायत समिती, एक जिल्हा परिषद पंचायत समिती, सोडली खालसाला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद पडलं होतं. त्यावेळी काँग्रेसवर आमची युती होती स्थानिकला देखील. त्यावेळी काँग्रेसमध्ये देखील फॉर्म आम्ही भरले, सगळी झाली चर्चा, शेवटच्या क्षणी आम्हाला सांगितलं तुम्हाला उमेदवारी मिळणार नाही. त्यावेळी देशमुख सरांना, सर पी एस सरांना मी फोन केला, सर आता मी थांबू शकत नाही म्हटलं, जरी तुम्ही सांगितलं तुमची युती असेल का असेल मी थांबणार नाही. मी पंचायतला माझ्या मिसेसला दोन हजार बाराला उभा केली आणि अवघ्या शंभर मतांत पडले, अवघ्या शंभर मतात चार हजार तीनशे मतं कुठल्या माझ्या उमेदवाराला पडली, मला चार हजार दोनशे मतं पडली, शंभर मतांत पडलोय. तुमचा काय आदेश असून दे, पक्षाचा आदेश मानणार आणि स्वबळावर लढायची जरी ताकद झाली तर मी जिल्हा परिषद सगळ्या सगळ्या kolhapur मी उमेदवार उभा करणार. खरोखर काम करत असताना गवे गटाच्या सगळेच माझे प्रमुख आहेत, माझे तालुकाध्यक्ष हे सगळे आहेत, त्यांना घेऊन मी कुठलाही कार्यक्रम म्हणजे मी कधी विचारात घेतल्यावर काय करत नाही. शेवटी पक्षाचा आदेश थोडा पाळायलाच पाहिजे आम्हाला, जरी काय आम्ही तिथं मग पर्याय नाही. पक्षाचा जरी काम करत ध्येय धोरण ठरवत असताना कधी मी स्वतःचं नुकसान होते मी बघितलं नाही. मी माझ्या मतदारसंघात, माझा करवीर मतदारसंघ झाला आहे, त्या मतदारसंघात माझ्या विरोधात आमच्या विरोधात आमदार निवडून आले नरके साहेब. त्याच्या आधी मला बोलवून काम दिलं की माझ्या मुलग्याला दहा लाखात काम, माझा मुलगा बी ए सिव्हिल इंजिनियर आहे. मी माझ्या मुलग्याला देखील सांगितलं मी चळवळ करतोय, मला कामासाठी मी त्या राहुल पाटलाला पाठिंबा दिला नाही, मला पक्षाचा एक आदेश पाळायचा आहे, आम्हाला काम गेलं तरी बेहतर. स्वतः निकाल आला तर स्वतः आमदारनी मला फोन केला की तुम्ही काम करायचं नाही. ठीक आहे म्हटलं, मला तुझ्या कामाची गरज नाही आहे म्हटलं, मला त्या कामासाठी मी तुला हे केला नाही, तुझ्या आधीच मी काही तुझ्यावर पाठलागून आले की मला काम दे. सर बघा तुम्ही काम देखील सोडून दिलं, वर्क ऑर्डर झाली माझ्या मुलग्या नाव, पण पक्षाची चळवळीसाठी काम करत असताना कुठल्या अपेक्षा ठेवून काम केलं नाही मी. माझ्या आता आई तुम्ही बघितलं, सांगितलं सरांनी कशी आमच्या परिस्थिती आहे. मी घराला कधी दुर्लक्ष केलेलं नाही. माझा मुलगा आहे, सगळे आता माझी पत्नी आहे, सगळे चुलते आहेत, माझ्या भावजा आहेत, माझे सगळ्या मामी सगळे आल्यात माझ्या इथे. पण कधी घराला माझ्या पंचायत समिती इलेक्शन लढत असताना कुणी घरात मला एक रुपया खर्च म्हणजे स्वतःची भाकरी बांधून सकाळी सातला बाहेर पडायची आणि संध्याकाळी दहाला घरात यायची, दहाला प्रचार सगळे संपायचा. तर खरोखर मला या पक्षाच्या जीवामुळे मला दुसऱ्यांदा सगळ्यांनी माझे मोठे बंधू सातारचे बुलंद आवाज आहे, खरोखर बुलंद आवाज आहे. एक मी kolhapur जिल्ह्यात त्यांना आमच्या आता पी एस सर बोललेच, खरोखर महाराष्ट्राचे अध्यक्ष व्हावेत. खरोखर मी जिल्ह्याच्या वतीने त्यांना एक आमच्या जिल्हाध्यक्षांना नात्याने सांगतो, खरोखर आमचे तात्या ह्या महाराष्ट्र अध्यक्ष तर अजून आमचे यश बळकट होणार आहे. आणि तात्यांनी जे ठरवलं एक पश्चिम महाराष्ट्र मेळावा घ्यायचा, कुठे सांगू आज आज मी ग्वाही देतो, kolhapurला घ्यायचा म्हणजे kolhapur जिल्ह्यात पश्चिम महाराष्ट्र मेळावा मी तर त्या तुम्ही आदेश द्यायचा आणि त्या आमच्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांनी किंवा तालुक्यात असतील ते सगळे स्टेजवर मिळावे, आमचे यशवंत असतील, भीमराव असतील, आर एस कांबळे असतील, तुमचा आदेश मानणार. खरोखर माझा विश्वास टाकून गवई साहेबांचे हे दिले, मी त्यांचा देखील ऋणी आहे.
खरोखर माझी एक टीम वर्क अशी आहे, दिवसात सं दोन दिवसात ते एकमेकाला आमचं मग तालुका शिरोळचा तालुका अध्यक्ष बघा संजय कांबळे हरून येऊन आलाय, शेवट तो काय तिकडे सांगलीचं. आज इथं नामदेव कांबळे गगनबावडा शेवट तो काय खाली तिकडे फोंडा लागतोय. अशा लोकांच्या आमचा संपर्क खाली आजरा, पण आमचा आठ दिवसात चार दिवसात संपर्क सगळ्यांच्यावर आहे. मग पी एस सरांचे असतील, आर एस कांबळे असतील, भीमराव आज इथं राधाचे अध्यक्ष आहेत. आज खरोखर ते सागर कांबळे आमच्या अक्षरशात काम करणार आहेत. आज इथं आमचे बाळासाहेब बेलेकर आहेत एकतावादीचे, खरोखर त्यांनी आमच्यावर देखील देशमुखाचं काम केलेलं आहे. जरी आम्ही कुठं काम करत असलो तरी आम्ही एकमेकाच्या संपर्कात असतो. कधी काय झालं कधी बंधुभावाप्रमाणे आहे, हाय आम्ही एका स्टेजवर आहे, आज वेगवेगळे काम करत असते, पण आज आमची आपुलकी आहे म्हणून आज सत्कारात देखील इथं हजर राहिले. हे एवढं आम्ही सगळ्यांनी सांभाळायला आहे. खरोखर असाच तुमचा तात्या आमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद असावा. आणि मी खरोखर माझ्या जिल्हा कमिटीचं खरोखर मनापासून मी स्वागत करतो त्यांचं, कारण सातारा जिल्हा अध्यक्षांचा बुलंद आवाज आमचे तात्या आणि माझा जो सत्कार केला माझ्या जिल्ह्याच्या वतीनं, खरोखर मी माझ्या जिल्हा कमिटीच्या सगळ्यांचा मी आभारी आहे. आणि खरोखर इथून पुढे देखील अशीच तात्या आम्हाला पाठबळ द्या, मोठे बंधू म्हणून तुमच्याकडे आम्ही kolhapur जिल्हा बघितलं जातोय. तुम्ही सांगितलं त्या ठिकाणी आम्ही हजर राहील, एवढंच मी माझं बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.